यानंतर एक मोठी बातमी आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज जालना जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये बंद पुकारण्यात आलाय. जिल्ह्यातील जाफराबाद, राजूर, रामनगरसह अनेक गावांमध्ये बंद आहे. तर जालना ते परभणी महामार्गावरील रामनगर इथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आता आक्रमक झालाय. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा बंदची हाक देण्यात आली आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद राहणार आहेत. सार्वजनिक वाहतूक सुद्धा बंद ठेवली जाणार आहे. जिल्ह्यातील आठही तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात येतोय. या बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यकर्त्यांना धनंजय मुंडेंचं उदाहरण देत परावलंबी न होता स्वावलंबी होण्याचा कानमंत्र दिला. सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला ही माहिती दिली. नेत्यांसोबत कार्यकर्ते व्यवस्थित नसतील तर त्याची झळ नेत्यांसोबतच पक्षालाही कशा प्रकारे बसते हे धनंजय मुंडे प्रकरणातनं समोर आल्याचं उदाहरण अजित पवारांनी दिलं असं कळतंय. तसंच पूर्णपणे कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण नको, परावलंबी न होता स्वावलंबी व्हा असा धडाच त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. दुसरीकडे धनंजय मुंडे हे पूर्णपणे कशा प्रकारे वाल्मिक कराडवर अवलंबून होते आणि शेवटी त्याचा फटका पक्षाला कशा प्रकारे बसला या संदर्भात अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या आजूबाजूला कोणते कार्यकर्ते आहेत याची माहिती घेण्याच्या सूचनाही अजित पवारांनी बैठकीत कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळाली आहे. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, या सगळ्या मुंडे वाल्मिक कराड प्रकरणानंतर अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र दिलाय?
काल जिल्हाधिकाऱ्यांची जिल्ह्याचे जे अध्यक्ष होते त्या सगळ्या अध्यक्षांची काल राष्ट्रवादी पक्षाची बैठक बोलवण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये प्रमुख नेते आणि त्याचबरोबर सगळे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. या सगळ्या जिल्हाध्यक्षांबरोबरच धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे जे राष्ट्रवादीचे दोन आत्ताच्या घडीला सगळ्यात वादात अडकलेले जे मंत्री आहेत ते सुद्धा होते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा कालच झालेला आहे आणि संध्याकाळी ही बैठक झाली. त्यावेळेला अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचं उदाहरण देत कशा पद्धतीनं धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडवर पूर्णपणे अवलंबून किंवा विसंबून राहिले आणि त्याचा फटका पुढे कसा झाला, वाल्मिक कराड काय काय करत होता याची कुठलीच कल्पना जी आहे ती धनंजय मुंडेंना नव्हती आणि परिणामी त्याचा फटका धनंजय मुंडेंना आणि पर्यायाने पक्षाला कशा पद्धतीनं बसला हे उदाहरणासहित अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीतच सगळ्या जिल्हाध्यक्षांना सांगितलं आणि त्याचबरोबर सगळ्यांना कानमंत्र हा दिलेला आहे की सगळ्यांनी आता प्रत्यक्ष नागरिकांमध्ये जावं, कार्यकर्त्यांवर अवलंबून राहू नका की ते जनतेमध्ये जातील, ते लोकांमध्ये जातील आणि त्यांच्या जीवावर तुम्ही राजकारण करू नका, स्वतः मैदानात उतरा आणि लोकांशी संपर्क ठेवा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आहेत, त्यावेळेला आपल्या आपल्या कार्यकर्त्यांची मोट आपल्या आपल्या लोकांमार्फत तुम्ही जनतेमध्ये जा आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधा, असं काल अजित पवार यांनी त्यांच्या सगळ्या जिल्हाध्यक्षांना खडसावून सांगितलंय.
बरं, बिल बिलकुल प्रणाली, धन्यवाद या माहितीसाठी.